मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चैत्र नवमी ही प्रभू श्री रामचंद्रांची जन्मतिथी आहे, जन्मदिवस आहे. चैत्र नवमीच्या दिवशी प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्म झाला होता. प्रभू श्री रामचंद्र हे मर्यादा पुरुषोत्तम आहेत. प्रभू श्री रामचंद्र हे आपल्या भारतीय संस्कृतीचा आदर्श आहेत. तर प्रभू श्री रामचंद्राबद्दल संत एकनाथ महाराज लिहितात की उत्तम हा चैत्र मास, ऋतू वसंताचा दिवस, पक्षी ही नवमी उभे सुरवर योमी, दिनकर पळभर हाडे स्थिर. अशा शुभ मुहूर्तावरती प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्म झाला. प्रभू प्रभू श्री रामचंद्र हे आपल्या संपूर्ण भारतीय संस्कृतीचे आदर्श आहेत. प्रभू श्री रामचंद्र यांचे वडील राजा दशरथ यांना पुत्र नव्हती, संतान नव्हती. त्यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ केला तेव्हा त्यांना प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण, शत्रुघ्न आणि भरत हे चार पुत्र झाले. पुत्रप्राप्ती त्यांना झाली. प्रभू श्री रामचंद्र हे सगळ्यांमध्ये वडील होते, म्हणजे ते सगळ्यांमध्ये मोठे होते. प्रभू श्री रामचंद्र यांचा जसा आदर्श आहे तसा त्यांचा घराण्याचा देखील आदर्श आहे. श्री रामचंद्र यांचं जे कर्तृत्व आहे, त्यांचा जो आदर्श आहे तो संपूर्ण घराच्या सहकार्यामुळे देखील आपल्याला बघायला मिळतो की घर कसं असावं, कुटुंब कसं असावं, असावं नाते कशी जपावीत, हे संपूर्ण जे चरित्र आहे ते प्रभू श्री रामचंद्र यांचं जे चरित्र आहे या सगळ्यांमधून आपल्याला तो आदर्श बघायला मिळतो. रामदास स्वामी याबद्दल लिहितात की दास म्हणे गुण घ्यावा, म्हणजे रामदास स्वामी म्हणतात की आपण यांचा आदर्श घ्यावा, आपण यांचा गुण घ्यावा. चैत्र नवरात्रीपासून तर रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र हे साजरं केलं जाते आणि याला राम नवरात्र देखील म्हणतात. नवरात्रामध्ये आपण देवीची सेवा करतो तशी रामाची सेवा करणे देखील चैत्र नवरात्रामध्ये अतिशय महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. तुम्ही या चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही रामरक्षा देखील म्हणू शकता. रामरक्षा देखील या चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये सिद्ध केली जाते, कारण याला रामनवरात्र देखील म्हणतात. त्यामुळे या नऊ दिवसामध्ये रामरक्षा देखील सिद्ध केली जाते. रामायण करण्याला देखील अतिशय महत्त्व आहे रामनवमीपर्यंत, चैत्र नवरात्रीपासून रामनवमीपर्यंत. ज्या गरोदर महिला असतील त्यांनी आवर्जून रामरक्षा रोज म्हणावी. चैत्र नवरात्रीच्या काळापासून तर रामनवमीपर्यंत तसेच नऊ महिने देखील ज्या गरोदर महिला असतील त्यांनी आवर्जून रामरक्षा म्हणावी. देवाजवळ दिवा लावायचा आहे, त्यानंतर आपल्या पोटावरती हात ठेवायचा आहे आणि रोज एकदा रामरक्षा म्हणावी. रामरक्षा जर का तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देखील रामरक्षेचं तुम्ही श्रवण करू शकता, परंतु आवर्जून रामरक्षा म्हणावी. तुम्हाला जर काही कॉम्प्लिकेशन असतील प्रेग्नन्सीमध्ये त्यामुळे ते कॉम्प्लिकेशन देखील दूर होतात आणि आपलं जे बाळ आहे ते सुदृढ व्हायला मदत होते. त्यामुळे आवर्जून ज्या गरोदर महिला असतील त्यांनी रोज एकदा रामरक्षा म्हणावी किंवा रामरक्षा ऐकावी. हे आपण आपल्या बाळावरती गर्भसंस्कार करत असतो आणि रामरक्षासारखा दुसरा संस्कार नाही. त्यामुळे आवर्जून तुम्ही रोज एकदा तरी रामरक्षा म्हणावी किंवा श्रवण करावी. आणि ज्या मुलांना बोलता येत नाही किंवा जे मुलं बोबडे बोलतात त्यांना देखील रामरक्षा तुम्ही म्हणायला शिकवा. म्हणजे आपण म्हणायची मुले त्यानंतर पाठीमागे म्हणतील किंवा त्यांना मोबाईलवरती लावून ते श्रवण देखील करू शकतात आणि श्रवण करता करताच मग ते म्हणायला सुरुवात करतील.
त्यामुळे जे मुलं बोबडे बोलतात किंवा ज्यांना बोलण्यामध्ये त्रास आहे त्यांचे उच्चार स्पष्ट व्हायला मदत होते. त्यामुळे रामरक्षा ही मुलांना देखील ऐकवणे खूप चांगलं आहे. रामनवमी ही सहा एप्रिलला आलेली आहे आणि त्या दिवशी रविवार देखील आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की रामनवमीची पूजा कशी करायची आहे, रामनवमी कशी साजरी करायची आहे, सेवा कुठल्या करायचा आहे, मंत्र कुठले म्हणायचे आहे, त्यासोबतच नैवेद्य काय दाखवायचा आहे, रामाचा आवडीचा नैवेद्य या दिवशी आवर्जून दाखवावा तर तो नैवेद्य कुठला आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. जसं मी तुम्हाला सांगितलं की रामनवमी ही सहा एप्रिलला आहे, सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला यावर्षी रामनवमी आलेली आहे आणि त्या दिवशी रविवार आहे, म्हणजे सगळ्यांना सुट्टी असणार आहे. तर तुम्ही निवांत तुम्ही तुमच्या पूजा करू शकता, त्यासोबत सेवा देखील या दिवशी करू शकता. तर रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आवर्जून शुभ दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन करावं. उंबरठा पूजन झाल्याच्या नंतर आपलं दार स्वच्छ करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. छोटीशी का होईना परंतु आवर्जून या दिवशी रांगोळी नक्की काढा. त्यानंतर फुलाचा आणि आंब्याच्या पानाचं तोरण देखील या दिवशी लावायचं आहे. हळदी कुंकाचं स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे, नित्याची आपण जी देवपूजा करतो ती. सूर्याला अर्घ देखील या दिवशी आवर्जून द्यावा. तुम्ही आंघोळीच्या म्हणजे तुम्ही आंघोळ झाल्याबरोबर देखील सूर्याला अर्घ देऊन घ्यायचा आहे, कारण की सूर्याला अर्घ हा खूप उशिरा देत नसतात. सूर्याला अर्घ हा लवकरच द्यावा. सूर्य खूप वरती डोक्यावरती आल्याच्या नंतर सूर्याला अर्घ देऊ नये, म्हणजे नऊ दहा वाजता सूर्याला कधी अर्घ देऊ नये. त्यानंतर तुमच्याकडे जर का प्रभू श्री रामचंद्र यांची जर का मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही अभिषेक करून घ्या. अभिषेक तुम्ही दुधाने करू शकता, पंचामृताने करू शकता. पंचामृताने जर तुम्ही अभिषेक करत असाल तर पाच वस्तू घ्यायच्या आहेत, दूध, दही, तूप, मध आणि साखर. दूध हे कच्चंच घ्यायचं आहे. जेव्हाही आपण अभिषेक करतो, देवांना अभिषेक करतो किंवा पंचामृतामध्ये आपण दूध वापरतो तेव्हा दूध हे कच्चंच असावं. त्यानंतर तुम्ही मधाने देखील अभिषेक करू शकता, साखरेने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्ही कोणत्याही जरी पदार्थाने अभिषेक केला तरीसुद्धा त्यानंतर पाण्याने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे जर का फोटो असेल तर फोटोला देखील स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. फोटोला अभिषेक करू शकत नाही. चंदन गंध लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, फुले अर्पण करायचे आहे, हार अर्प-, अर्पण करायचा आहे. देवाजवळ दिवा पूजा सुरू करायच्या अगोदर देवाजवळ दिवा हा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही जर का वेगळी चौरंगावरती जर का पूजा मांडत असेल तर चौरंग किंवा पाट घेऊन मग तुम्ही पूजा मांडून घ्यायची आहे. आणि दुपारी आपल्याला रामजन्मोत्सव हा दुपारी साजरा करायचा असतो, म्हणजे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी किंवा चाळीस मिनिटांनी रामजन्मोत्सव हा आपल्याला साजरा करायचा असतो, रामजन्म हा साजरा करायचा असतो. तर तुमच्याकडे जर का पाळणा असेल तर तुम्ही तुमच्याकडे जी मूर्ती असेल ती तुम्ही पाळण्यामध्ये ठे-, ठेवायची आहे आणि पाळणा म्हणायचा आहे. पाच पाळणे आपल्याला म्हणायचे असतात. तुम्हाला जर का पाळणे म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून, अ, पाळणेही म्हणू शकता. आणि जर का पाळणा जर का तुमच्याकडे नसेल, पाळणा हलवत हलवत आपल्याला राम, अ, जन्म हा साजरा करायचा असतो. दुपारी करायचा आहे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी किंवा चाळीस मिनिटांनी. अभिषेक करताना देखील श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्हाला जर का रामरक्षा येत असेल किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून रामरक्षा म्हणत म्हणत अभिषेक केला तरीसुद्धा चालतो. आणि जेव्हा आपण राम जन्मोत्सव साजरा करतो तेव्हा तुमच्याकडे जर का पाळणा असेल तर तुम्ही पाळण्यामध्ये रामाची मूर्ती ठेवा आणि पाळणा हलवा, किंवा पाळणा नसेल तर मग तुम्ही फुले अर्पण करा आणि श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा आणि तुम्ही तसा मग तुम्ही राम जन्मोत्सव हा साजरा करू शकता. राम जन्मोत्सव झाल्याच्या नंतर दुपारी राम जन्मोत्सव झाल्याच्या नंतर आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. प्रभू श्रीरामांना सगळ्यात आवडता जो पदार्थ आहे तो म्हणजे खीर. आणि खीर तुम्ही तांदूळाची करू शकता किंवा शेवयाची करू शकता, परंतु आमच्या इकडे जो प्रसाद असतो रामनवमीच्या दिवशी तो आम्ही जे रामफळ असते त्याची खीर बनवतो. रामफळाच्या खिरीचाच नैवेद्य आम्ही दाखवत असतो आणि रामनवमीच्या निमित्ताने रामफळं देखील भरपूर प्रमाणात येतात, त्यामुळे तुम्ही आवर्जून खिरीचा नैवेद्य दाखवा. तुमच्याकडे तुम्हाला जर का रामफळ मिळालं नाही किंवा तसं तर रामफळाचा खिरीचाच नैवेद्य दाखवत असतात, परंतु रामफळ जर का तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही शेवयाच्या खिरीचा किंवा मग तांदळाच्या खिरीचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. म्हणजे शक्यतो मग तुम्ही तांदळाच्या खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर नैवेद्य दाखव दाखवल्याच्या नंतर आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. रामरक्षा तुम्ही या दिवशी आवर्जून अकरा वेळेस म्हणा. अकरा वेळेस जर का तुमच्याकडून रामरक्षा म्हणणं नाही झाली तर ॲटलिस्ट तुम्ही एक वेळ तरी रामरक्षा म्हणण्याचा तुम्ही आवर्जून प्रयत्न करा. तर तुम्ही रामायण देखील वाचू शकता किंवा मोबाईलवरती लावून तुम्ही ऐकू शकता, टी व्हीवरती लावून तुम्ही ऐकू शकता, परंतु आवर्जून या दिवशी रामायण देखील वाचण्याचा प्रयत्न करावा. आणि प्रभू श्री रामचंद्र यांचं चरित्र आपल्या मुलांना देखील तुम्ही आवर्जून सांगा की प्रभू श्री रामचंद्र कसे होते, त्यांच्या चरित्राबद्दल आपल्या मुलांना देखील तुम्ही थोडीशी स्टोरी सांगू शकता, एखादी कथा सांगू शकता, गोष्ट तुम्ही मुलांना ऐकू शकता, परंतु आवर्जून तुम्ही मुलांना देखील प्रभू श्री रामचंद्र यांचं चरित्र नक्की सांगावं. प्रभू श्री रामचंद्र कसे होते, एक वचनी एक पत्नी, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र कसे होते हे आवर्जून आपल्या मुलांना या दिवशी सांगण्याचा नक्की प्रयत्न करावा. तुम्ही जो खिरीचा नैवेद्य दाखवला आहे तो संपूर्ण कुटुंबातील आपल्या फॅमिली मेंबरला द्यायचा आहे, सगळ्यांनी तो प्रसाद ग्रहण करायचा आहे. रामनवमीच्या दिवशी अनेक जण उपवास देखील करतात. आठ प्रहर उपवास हा केला जातो आणि हा जो उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी दशमीच्या दिवशी आपल्याला सोडायचा असतो, म्हणजे एकादशीप्रमाणेच हा उपवास करायचा असतो. उपवास करताना तुम्ही उपवासाचे संपूर्ण पदार्थ खाऊन तुम्ही उपवास करू शकता. आणि तुम्ही जी मी तुम्हाला सांगितले की रामफळाची खीर देखील तुम्ही उपवासाला उपवासाच्या दिवशी तुम्ही आवर्जून खाऊ शकता. रामफळाची खीर करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. जे रामफळ असते ते घ्यायचं आहे आणि ते दुधामध्ये मिक्स करायचं आहे, त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहे, ते ब्लेंड करायचं आहे म्हणजे ग्राइंडरमधून काढून घ्यायचं आहे, त्यामध्ये साखर टाकायची आहे, जायफळ टाकायची आहे आणि वेलची टाकायची आहे आणि आपला रामफळीचा खिरीचा नैवेद्य हा तयार होतो. अशा साध्या सोप्या पद्धतीने रामफळीची खीर देखील करू शकतो. म्हणजे ही रेसिपी मुद्दाम तुम्हाला मी सांगितली की कुणाकुणाला माहीत नसेल की कशी बनवायची, तर अशी अशी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला रामफळाची खीर देखील बनवता येते आणि ती खायला अतिशय छान लागते, त्याची टेस्ट देखील खूप छान असते. आणि रामनवमीच्या दिवशी आवर्जून हाच नैवेद्य प्रभू श्री रामचंद्रांना दाखवावा. रामफळ देखील तुम्ही नैवेद्यामध्ये प्रसादामध्ये तुम्ही ठेवू शकता. रामफळाची खीर जर का तुम्हाला बनवणं शक्य नसेल तर किंवा बनवणं नाही झाली तर उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सात तारखेला सोडायचा आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला रामनवमी साजरी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.